ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तेवीस लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या कपिल पाटील यांच्या विरोधात मविआसह सर्वच विरोधक एकजुटीची वज्रमूठ आवळतील अशी चर्चा अनेक दिवसांपासून ऐकावयास मिळत होती. मात्र अपक्ष उमेदवारी करत असलेल्या निलेश सांबरे यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही अशी भूमिका घेतल्याने भिवंडी लोकसभेमध्ये महायुती व मविआ अशा दोन्ही आघाड्यांसमोर जिजाऊचे आवाहन कायम राहणार आहे. किंबहुना सांबरे यांच्या उमेदवारीमुळे कपिल पाटील यांचा विजयाचा मार्ग सोपा होऊ शकतो किंवा सांबरे यांच्याच गळ्यात विजयाची माळ पडू शकते असे तर्कवितर्क राजकीय वर्तुळात व्यक्त केले जातात. मात्र बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या रूपाने एक ताकदीचा पर्याय मविआने मतदारांना दिला असल्याने या तिहेरी लढतीत तीनही उमेदवारांना समान संधी असल्याचा अंदाज विविध सर्वेक्षणांतून पुढे येताना दिसतोय. दोन हजार एकोणीसला भाजपाच्या कपिल पाटील यांनी एक लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणतीस इतकी प्रचंड मताधिक्य मिळवत काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा पराभव केला. यावेळी इतर छोटे पक्ष किंवा अपक्षांचं दखल घेण्याइतका प्रभाव मतदारांवर नसल्याने भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत झाली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या लढतीत जिजाऊच्या रूपाने एक तगडा तिसरा प्रतिस्पर्धी उभा ठाकला असल्याने ही लढाई कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे विरुद्ध निलेश सांबरे अशी तिहेरी होईल हे चित्र आता स्पष्ट झाले आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपाने लगेचच प्रचाराचा धडका सुरू केला होता. त्या तुलनेमध्ये मविआचा उमेदवार ठरायला बराच कालावधी गेल्याने व जागा वाटपाचा तिढा बराच वेळ ताणला गेल्याने बऱ्याच गोष्टी भाजपाच्या पथ्यावर पडल्या. मात्र जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश भगवान सांबरे यांनी लाखोंची गर्दी जमवणारे जाहीर मेळावे घेत सक्षम विरोधकाची जागा भरून काढतानाच भाजपासमोर तगडे आव्हान निर्माण झाल्याचे चित्र दिसू लागले. पाटील विरुद्ध सांबरे यांच्या लढाईत मविआ सांबरे यांना उमेदवारी देईल अशाही चर्चा रंगू लागल्याने सांबरे यांच्या नावाचा अधिकच बोलबाला सुरू झाला. मात्र शरद पवार यांनी भिवंडी लोकसभेसाठी बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी दिल्यानंतर भिवंडी लोकसभेचे चित्र हे बदलून आलेले दिसून येते. सद्यस्थितीत बाळ्यामामा म्हात्रे व निलेश सांबरे या दोघांनाही मानणाऱ्या मतदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. त्यात मी व बाळ्यामामा दोघेही सर्वे करून दोघांपैकी कोणाला मतदारांचे अधिक समर्थन दिसते ते पाहून एकाच्या माघारीचा विचार करू असे वक्तव्य करणारी निलेश सांबरे यांची एक क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या संभ्रमात आणखीनच भर पडली. परंतु सांबरे यांनी आपण भिवंडी लोकसभा लढवणार, आता माघार नाही हे स्पष्ट केल्याने महायुती व मविआसमोर तिसरा तगडा खिलाडी आणि जनतेसमोर तिसरा सक्षम पर्याय उभा ठाकला आहे.
जिजाऊ संस्थेला मानणारा मोठा वर्ग शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण, वाडा या भागामध्ये असल्याने त्यांच्या उमेदवारीमुळे सर्वच राजकीय पक्षांच्या पारंपरिक मतांमध्ये फाटाफूट होऊन निलेश सांबरे एक लाख मतांच्या फरकाने निवडून येतील असा दावा जिजाऊचे कार्यकर्ते करतायत. मात्र सांबरेंच्या उमेदवारीमुळे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची मते सांबरेंकडे वळून भाजपाच्या कपिल पाटील यांच्या विजयावर शिश शिक्कामोर्तब होईल असा कयास महायुतीकडून बांधला जातो. दरम्यान सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामांची व्यक्तिगत लोकप्रियता, निलेश सांबरेंचे सामाजिक कार्य व कपिल पाटील यांच्या विकासाचा दावा पाहता विजयश्री कोणाला माळ घालेल हे सांगणे तसे अवघडच असले तरी जिजाऊचे आव्हान महायुती व मविआ या दोघांसाठी डोईजड आहे हे मात्र खरे.